राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नमस्कार. सर्वप्रथम मी तमाम संगमनेरकरांना, संगमनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना आमच्या परिवाराच्या वतीने गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणपतीचं हे आगमन आपल्या परिवारामध्ये आनंद घेऊन येणारं आगमन असलं पाहिजे. आपल्या सर्वांना सुख समृद्धी देणारं आणि एक नव्या वर्षाची चांगली सुरुवात या निमित्ताने लोक करत असतात. गणेश उत्सवाचे हे 10 दिवस आपण तमाम संगमनेरकर अतिशय आनंदाने या ठिकाणी साजरे करत असतो. आरस देखावे पाहायला जातो, मुलांना घेऊन आपण शहरामध्ये वेगवेगळ्या मंडळांना भेटी देत असतो आणि वेगवेगळे खाद्यपदार्थांची देखील रेलचेल या माध्यमातून असते. असा सगळाच एक आनंदी आनंदगडेचा हा गणेश उत्सवाचे 10 दिवस आहेत. या सगळ्याचा आनंद संगमनेरकरांनी घ्यावा. सर्व लोकांनी शांततेचा स्वीकार करून, कायदा व सुव्यवस्थेचा आदर करून, प्रशासनाला मदत करून, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, सगळ्यांच्या वेळोवेळी आलेल्या सूचनांचं पालन करून आपण सर्वांनी गणेश उत्सवाचा आनंद घ्यावा असं मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो. त्याचबरोबर आमच्या देखील घरी गणेशाचं आगमन झालेलं आहे, तरी मी माझ्या परिवाराच्या वतीने आपल्याला ही आवाहन करतो की आमच्याही घरी या आणि आमच्याही गणपतीचं आपण सर्वांनी दर्शन घ्यावं आणि प्रसाद आमच्याकडे घ्यावा असंही आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.